हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 22 नोव्हेंबर 2025.
बरोबर सर.
तर शेतकऱ्यांना म्हणा काही महाराष्ट्रात सगळीकडे काही पाऊस येणार नाही,
हां हां हां.
फक्त 2-3 जिल्ह्यात पाऊस येणार आहे.
फक्त 2-3 जिल्ह्यामध्ये पाऊस येणार.
ते सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये, इकडे धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा
हो हो हां हां हां. बरं सर,
आणि विदर्भात. हां
जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का?
हो, ते मी म्हटलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडे पाऊस.
हो हो हो, बरोबर आहे.
मी काय म्हणलं, थंडीमुळे येत नाही आपल्या इकडं थंडी.
हो हो, बरोबर आहे सर. तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार?
हे आता 23, 24, 25 सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, इकडं संगमनेर, पुणे,
हां हां. हं,
इकडं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा
हं.
आणि बीड जिल्हा कुठंतरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार, फक्त पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हे.
हो का? समजा हां हां, समजा तुरळक भागात नाही.
हां, पश्चिम महाराष्ट्रात.
हां हां हां. आणि सर, जे आपलं 1 तारखेपासून तर 5 डिसेंबरपर्यंत जो पाऊस येणार होता तर त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग?
ते फक्त ते पण इकडं जास्त थंडीमुळे इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडं नाही येणार.
हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही. समजा जे वातावरण
हां, मी म्हणलं एवढं काही घाबरायचं काम नाही असं.
हो हो, समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे.
हां, ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार. त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे आहेत मग तिथं थोडा असर होणार.
हो का? समजा त्या भागातनीच असर होणार. महाराष्ट्रातनी तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार. आज बघा ना, वाटूळ सुटते, वावटूळ
हो का? हो हो, बरोबर आहे सर.
वावटूळ येतील, वावटूळ आले की लगेच 3 दिवसांनी आभाळ निघते.
हो का? हां हां हां. बरं सर, यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून 2026चा अंदाज दिला, परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात, तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता?
2026ला सरासरी इतकाच पाऊस पडणार, पिकाला झोपेल इतकाच.
हो का?
म्हणजे यंदा कसा दुप्पट झाला तितका नाही पडणार.
हो, समजा यावर्षी आपल्याला अतिवृष्टी आणि ढगफुटीचे दृश्यसुद्धा पाहायला मिळाल चांगल्या पद्धतीने.
हां, तसं नाही, इतका नाही पडणार यंदासारखा.
हो का? यंदासारखा समजा पाऊस राहणार नाही,
नाही, 25 सारखा नाही.
मात्र सरासरी पाऊस राहणार, म्हणजे कमी नाही आणि जास्त नाही.
हो, पिकं चांगली येणार, फक्त पिकं चांगली येणार.
हो का?
तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना, तुम्ही बघा चिंचाचं झाड आहे का कुठं तुमच्याजवळ?
हो हो, आहे ना.
चिंचा खूप लागल्या असेल यंदा.
हो, बरोबर आहे.
आता या चिंचा लागल्या ना की समजायचं यावर्षी आता पीक चांगले येणार सगळीच.
हो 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 हो.
समजा चिंचाले चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पिकं चांगली येणार.
हो.
हां. आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहितीसुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते.
या 2026ला पण 50% म्हणजे काही धरणं भरतील ना, आणि काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे, पण काही भरतील.
हो का? हां हां. समजा काही धरणं 70% किंवा 80% किंवा काही 50% असे सुद्धा भरणार.
हो हो, ते तसेच येणार. हो, काही 100 पण होणार, जिथं कॅचमेंट एरिया जास्त आहे तिथं 100 होतील, पण यंदा सारखं नाही व्हायचं.
आणि छोटे जे धरणं आहे ते 100. हां. हो का? बरं सर, आता तुमची हरभरा पेरणी चालू आहे. मी तुम्हाला सकाळी फोन केला होता. तर हो, तर काय नियोजन आहे सर?
आता सध्या चालू आहे. हो, 16 एकर पेरला. आता आम्ही काय करतो माहिती आहे का, कापूस करतो शेतीमध्ये.
हां. हो.
कापूस उपटायचा आता समजा एकदाच येतायचा.
हो. हां हां हां.
हा, यंदा 3 बाय 1ला 10चा उतार आला यंदा.
बापरे, मस्त आला मग.
हो, आणि मग ते उपटला आणि लगेच तिथं हरभरा पेरायचं, तर हरभरा 10 क्विंटल होते.
हं, हं, हं. हां. 10 क्विंटल हरभरा होते एकरी.
हो, खत द्यायचा 10-26 एक बॅग द्यायचा ना, असं 12-32-16 किंवा 24-24-0 कोणता तरी खत द्यायचा.
हां हां. हां हां.
पेरायचा एकरी 40-50 किलो.
हो.
पाणी लगेच त्या कापसाच्या शेतात हरभरा पेरलं की लगेच त्याला पाणी सोडावं लागते,
हो, बरोबर आहे.
म्हणजे ते रान हडकत आहे ना ते.
हो हो हो. समजा मग तुम्ही आता कापूस काढला खरीप पिकाचा आणि आता रब्बीमध्ये सुद्धा त्यातनीच हरभरा पेरणी केली.
हरभरा घ्यायचा, याच्यात एक दोन फायदे होते.
हो, म्हणजे
पुढच्या वर्षी तर कापूस चांगला येते पुन्हा, हरभऱ्यावर कापूस चांगला येते.
हो हो हो, बरोबर आहे. हो, समजा बिवळ होती.
हो, आणि कसं असं नंतर बोंडाळी येते ना याच्यानंतर, त्याच्यामुळे उपटलेला चांगला.
हो, समजा तुम्ही कापसाचं एकरी 10 क्विंटल उत्पन्न घेता आणि त्याचबरोबर रब्बीमध्ये हरभऱ्यात सुद्धा एकरी 10 क्विंटल उत्पन्न घेता.
10च्या पुढे जाते तसं.
हो, समजा 10च्या समोर बी जाऊन शकते.
हो,
हां हां. बरं सर, आता हे पुढची कंडिशन काय राहणार समजा डिसेंबरमध्ये? आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते.
डिसेंबरमध्ये बी काय होते, दर महिन्याला एकदा थोडं वातावरण चेंज होणार, पण लय असा पाऊस नाही पडणार, नुसता आभाळ येणार.
हो का?
ते कशा कोणामुळे येते, हे जे वेलवर्गीयवाले टरबूज खरबूज केलं की त्यांना आभाळ लागते,
हां. हां. हां.
ऊस लावणाऱ्याला आभाळ पाहिजे, मग त्यांच्यासाठी निसर्ग आभाळ येते.
हो. हो.
म्हणजे निसर्ग सगळंच काम करते.
हां हां हां.
फुलं लागायचे असलं तर आभाळ पाहिजे बघा.
फुलं लागायचे असले तर आभाळ पाहिजे.
हां, आता या ना 23, 24, 25ला आभाळ येईल का त्याच्यात बघा तुरीला नुसते फुलं दिसतील, नसतं तो पण तुरीला फुलं दिसणार नाही.
हो. हं. हो का? समजा फुलधारणा जास्त होणार.
गर्भधारणा होती जास्त, थंडीमध्ये गर्भधारणा होत नसते कोणाचीच.
हो का? डिसेंबरमध्ये रेकॉर्ड ब्रेक थंडी, म्हणजे इथून 50 वर्षापूर्वी जे थंडी पडली होती तर त्याचं रेकॉर्ड मोडणार. तर काय सांगणार सर तुम्ही त्या संदर्भात?
अशी थंडी राहणार 6-7च असं राहील, 6, 7, 8 पर्यंत.
हो का? मात्र मग पुढे थंडी कमी कमी होत जाणार.
नाही, 20 जानेवारीपर्यंत थंडी राहणार आहे.
20 जानेवारीपर्यंत.
मात्र सर यंदा मग रेकॉर्ड मोडणार का थंडी?
तसं नाही म्हणा, हे काय म्हणजे अधूनमधून हे आभाळ चालूच राहणार.
हां. हो का? समजा मग हं.
तुम्हाला सांगतो, थंडी खूप वाढली
हं.
की लगेच आभाळ येणार, पाऊस येणार,
हो. हां.
हे ठरलेलंच असतं. गरमी खूप झाली की पुन्हा पाऊस येणार.
हां. हो का?
उन्हाचं टेम्परेचर 44, 45, 46 अंश गेलं उन्हाळ्यात, अवकाळी पाऊस येणं, हे ठरलेलंच आहे निसर्गाचं.
हो. हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे शेवटी निसर्ग काय करते, त्याला दाबण्यासाठी परत येते. आता मागे इतकं थंडी वाढली होती का?
हो. नाही.
नाही, आता वाढली होती ना हीच आता,
हो, आता या 2-4 दिवसामध्ये वाढली होती.
मग त्याला दाबण्यासाठी परत निसर्ग येतेच असं असं असतंय.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे सर. बरं सर, तुम्ही ज्या पद्धतीने आता उत्पन्न काढत आहात, समजा तुमचं म्हणणं आहे की बा कपाशी काढल्यानंतर तुम्ही हरभरा पेरणी करता.
हो.
तसंच आमच्या भागातनी आता ज्या शेतकऱ्यांची कपाशी आहे, तर ते कपाशी काढून त्याच्यामध्ये गहू पेरणी करतात आणि उत्पन्नसुद्धा चांगला घेत आहे की एकरी 22 क्विंटल गहू उत्पन्नाचं होत आहे.
हां,
समजा एकरी 22 क्विंटल उत्पन्न काढत आहे गव्हाचं ते.
हो निघतंय ना
हो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच तुम्ही आता मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की दोन्ही एकूण पेरायचं, परंतु आमच्या इथं 80 किलो पेरते सर एकरी.
एका साईडनं
हो, एकाच साईडनं 80 किलो एकरी.
चालतंय ना.
हो. त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
पण त्यांना म्हणा लावताना फक्त पेरताना त्याला लिहोसिन लावा म्हणा, लिहोसिन.
हो, लिहोसिन लावत असतो ना आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
लिहोसिन लावल्यानं काय होतं, फुटे जास्त होते.
हो, हो, हो. बरोबर आहे सर.
हो, यांना मी परत पेरणार आहे आणि एकरभर पेरणार आहे गहू.
हो.
आपलं ते दोन्ही दाखवतो ना तुम्हाला, कापूस बी दाखवतो. आता कापूस उपटेला आहे, तिथं गहू करणार एकरभर आणि 3 एकर हरभरा करणार 3 एकर.
हां, हां, हां. हो का? समजा हरभरा 3 एकर.
परवा दिवशी पेरणार आहे, त्याचा व्हिडिओ टाकतो तुम्हाला.
हां. बरं, बरं. काही घोर नाही सर. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. हो.